आणि या महाराष्ट्रातला किंवा या देशातला कोणताही संविधान प्रेमी नागरिक हे सहन करून घेणार ही बात आपल्या सर्वांना समजून घ्यायला लागणार दुसऱ्या बाजूला पण एका संविधानशील पद्धतीने आंदोलन होतं आणि त्याच्यानंतर मोठं कॉम्बिंग ऑपरेशन होत ही एक मोठी गंभीर बाब आहे आणि याचा सरकारने जबाब दिला पाहिजे कॉम्बिंग ऑपरेशन खूप सिरियस घटनांनंतर होत पण ते या घटनेत मी आता वर बोलताना तेच म्हणाले हे जे कोम्बिंग ऑपरेशन होतं त्याची ह्या घटनेनंतर गरज नव्हती पण ते केलं हे का केलं हे सरकारने आम्हाला सांगितलं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला तुमच्याच माध्यमातून मीडियाच्याच माध्यमातून मी महाराष्ट्राच्या आणि भारताच्या जनतेसमोर एक प्रश्न मांडतो की महाराष्ट्रात किंवा भारतात कितीतरी दंगली होतात पण कोम्बिंग ऑपरेशन कुठल्या घटनांनंतर केलं जात हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे जिकडे कुठेही दलित अत्याचाराविरुद्ध आवाज उठवतात किंवा जिकडे जिकडे आंबेडकरांच्या आंबेडकरवादी प्रतिकांवरती हल्ले होतात त्याच्यानंतरच हे सरकार इकडचं कोंबिंग ऑपरेशन करत हा एक मुद्दा आपल्या सर्वांना समजून घेतला पाहिजे आणि ह्याच्याबद्दलच बोललो दुसऱ्या बाजूला जे निर्दोष लोकांवरती गुन्हे लागलेत कितीतरी महिलांना अटक झाल्यात कितीतरी तरुणांना हे त्यांच्यावर आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं कारण त्यांच्यावरती महत्वाचे खटले लागलेत गंभीर खटले लागलेत ते मागे घेऊन तमाम निर्दोषकांना निर्दोषांना सोडणं आणि त्यांची सुटका करणं याच्यासाठी आमची भेट